स्कूल बसला धडकून झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील दोघांचा मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना जळगाव शहरापासून जवळच असलेल्या यावल बिरावली रस्त्यावर मंगळवारी वीस मे रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये कोरपावली येथील रहिवासी निशा जितेंद्र येवले आणि विशाल कुशल येवले या दोघांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीवरून निशा येवले व कुशल येवले दोघे काकू आणि पुतण्या आपल्या दुचाकीने यावलकडे कामानिमित्त जात होते. मात्र तेथे मृत्यू त्यांची वाट बघत होता त्याची त्यांना कल्पनाही नव्हती. यावलपासून जवळच असलेल्या कृषी फलोत्पादन केंद्राजवळील बिरावली कोरपावली रस्त्यावर त्यांची दुचाकी आणि एका स्कूल बसमध्ये भीषण धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की यात काकू आणि पुतण्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच यावल व बिरावली गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. तर दुसरीकडे येवल परिवारातील दोन जणांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.